हॅलो, नमस्ते, कसे आहात? मी मस्त आहे. हं? आज एक आपण कॉमेंट घेऊया. त्या म्हणतात, असे काही एक्झाम्पल्स जे मीडियामध्ये घरचा तमाशा करतात, यावरून सगळ्या जनरेशनला जज करणं बरोबर आहे का? सगळ्या जनरेशनचे इश्यूज वेगळे असतात. ते समजून न घेता आपल्या जनरेशनचे नॉलेजनुसार त्यांना ऑर्डन्स बरोबर नाही. मेनली आता पुरुषांनी सुधारायची खूप गरज आहे. बघा, या ताई काय म्हणतात, किती पुरुष मेच्यूर, वाईस आणि चांगले पैसे कमवतात, घर पण नसतं. प्रेग्नन्सी आणि मुलं कधी सांभाळणारी मुलगी एकटीच असते, तिने एकटीनं करावं लागते असं म्हणायचं आहे त्यांना. आधी पूर्ण गाव हेल्प करायचा, आता सासूबाई किटी पार्टी, ट्रिप किंवा भजन किंवा आणि कुठे कार्यालयात जातात, हां, ओल्या बाळंतिणीला सोडून. आणि इनलॉस अजिबात हेल्प करत नाहीत. मग त्यांनी माहेर केला की आवडत ओरडत बसतात. तुम्ही प्रेम दिला तर ती का जेल जाईल माहेरी, सॉरी. आणि लग्न करताना नीट बघून लग्न करावं. तुम्हाला दिसते उग जास्त डिमांड आहे तर ती मुलगी नका करू, ती तुम्ही सोडून द्या. सगळे शेवटी पैशावर आणि इमोशन्स येतं, कारण पैसे लागत न घर चालवायला आणि इमोशन्स लागतात, सॉरी, पैसे लागतात घर चालवायला आणि इमोशन्स लागतात बाईची व्हॅल्यू समजून घ्यायला. शेवटी ती तुमचे वंश वाढवणार तिला तेवढं रेस्पेक्ट नको का? आणि मीडियामध्ये आलेल्या बायका आणि ॲक्च्युअल ज्या सहन करत आहेत त्या खूप वेगळ्या आहेत. हो, खरंच आहे ताई, तुम्ही म्हणतात. हे बघा, काही जणी असं झाल्या म्हणजे सगळ्यात तसं करतात असं नाहीये, पण आज आता जगात काय चाललंय त्याचा आपण विचार करायला पाहिजे. का म्हणजे आपण समाजात राहतो, समाजानं आपल्याला भरपूर दिलेलं आहे. किंवा हो त्यांचं घर जळत असू देत की आपल्याला काय असं म्हणून नाही चालणार. त्यांचं घर जळत असताना हळूहळू तर तुमचे घरापर्यंत कधी येईल हे तुमचं तुम्हाला लक्ष दिलं नाही ते कळणार नाही. त्यामुळे आपल्याला जाण पाहिजे. तुम्ही म्हणता तर अगदी बरोबर आहे. आजही बायकांना जरा जास्त बघावं लागते, घर दार म्हणा किंवा बाळंतीण असताना म्हणा, प्रेग्नन्सीमध्ये असताना. पण सगळे पुरुषांना पण आपण नावं ठेवून नाही चालणार. खूप काळजी घेणारे पुरुष पण असतात. हो आहेत, मी पाहिलेत म्हणून तुम्हाला सांगते. खूप काळजी घेणारे असतात, खूप काळजी घेणाऱ्या सासवा पण असतात. इन the same way सासू कसं वागली तरी तिला घालून पाडून बोलणाऱ्या सुना पण असतात. हे सगळं आहे जगात, पण आपण कसं वागावं हेचा निर्णय आपण घ्यायला पाहिजे. आणि शेवटी हे बघा, आपण व्यवस्थित वागत गेलो की हळूहळू समोरचा माणूस व्यवस्थित वागतो. आता सून एकात एक छोटीशी तुम्हाला घडलेली घटना म्हणजे वाचलेली आहे मी, पण ती घरी घडलेली म्हणून ते सांगितलं होतं म्हणून सांगते. त्या मुलीला वाटायचं म्हणे सासरी गेल्यावर अयो इथे सगळं मला करावं लागते, सासूबाई काही करत नाहीयेत, मला सगळी कामं पडतात, म्हणून ती वडिलांना येऊन सांगायची, हां मला असं होते तसं होते, काही करू देत त्या सासूबाई एकदा लवकर हे जग सोडून जाऊ देत, म्हणजे सगळं काही माझं होते, हां म्हणून काहीतरी करा बाबा म्हणून. तिचे वडील वैद्य होते. मग ते काय म्हणतात, हो मी देतो औषध, एक महिना लागेल पण त्यांना हे जग सोडून जायला, रोज तू त्यांचे जेवणात न कळत मिसळून दे आणि तुझ्यावर कोणाचाही असा संशय येऊ नये म्हणून खूप प्रेमानं कर त्यांचं सगळं. झोपल्या की पाय दुखतात का हो आई, पायी चेपते, हे करते, त्यांची सेवा एवढी कर म्हणजे कोणालाही तुम तुझ्यावर संशय संशय येऊ नये म्हणून. ती मुलगी हो म्हणतीये आणि तसं करायला लागते आणि रोज एक एक पुडी देत जाते. दहा बारा दिवस झाले, रोज सासूची खूप सेवा करते. सासूला पण एवढं तिच्यावर प्रेम निर्माण होते. मग ही काही केली की सासूबाई म्हणतात, अगो कपडे इकडे आणून दे, मी बसून घडी करून देते, किती काम पडते तुला. म्हणजे आजारी असतात, थकलेले असतात सासूबाई, तरी मी बसून करून देते, इकडे दे, भाजी निवडून देते. तसं तिला वाटते नाही माझ्या सासूबाई काही वाईट नाही. मग ती पळत माहेरी जाते, वडिलांना सांगते, बाबा आता औषध तरी बंद करा आणि त्यांना बरं व्हावं असं काहीतरी औषध द्या. का म्हणतो का ग? वडील म्हणतात का तुला नको होत्या ना सासूबाई? तसं ती म्हणतीये नाही खूप चांगल्या आहेत त्या, माझं काय तर चुकलं होतं समजून घ्यायला. हा मग वडील म्हणतात हो हे बघ काळ जावा लागतो समजून घ्यायला एकमेकांना, आणि आपण प्रेम केलं की त्या पण करतात, आणि काळजी करू नकोस, मला हे सगळं माहीत आहे, त्यामुळे मी पिठी साखरेच्या पुड्या दिलेल्या होत्या, त्यातनं काही होणार नाही कोणाचंही, काळजी करू नकोस, असंच जा, प्रेमानं सासरी राहा म्हणून. आज आता असे आई वडील किती मुलींना भेटतात हो. हा मुलीनं जाऊन काय तर सांगितलं की लगेच भांडायला येणारेच आई वडील येतात. हे चुकते, हे मला म्हणायचं. नो डाऊट आपण लोकांच्या घरातनं मुलगी आणलेली असते, हा तिला सगळं नवीन आहे ह्या घरात, तिला जरा समजून घ्या, प्रेम करा. इन the same way तिनं पण तसं करायला पाहिजे, रेसिप्रोकेट करायला पाहिजे. नाही ते तिनं जाऊन ह्यांचा उलट सुलट सांगायचं, भांडणं लावायची, असलं करता कामा नये. आणि वेळ जायला लागतो. मी म्हटले का ते एकमेकांना नवीन आहे सगळं, तिला घर नवीन, माणसं नवीन, जेवणखाण नवीन, सगळं नवीन आहे, तिलाही जरा समजून घ्यायला पाहिजे आपण. आणि पुरुषांचं ताई तुम्ही म्हणालात तसं हल्ली पुरुष पण बदलायला लागलेले आहेत. का म्हणजे आत्तापर्यंत आपल्याकडची संस्कृती काय होती, बायका घरातच असायच्या, पुरुष बाहेरचं करायचे, त्यामुळे त्यांना कधी घरातलं करून माहीत नव्हतं. पण आता आपली बायको पण आपल्यासारखं बाहेर जातीये, काम करतीये, मिळवतीये, दिवसभर राबतीये, हे बघितल्यावर त्यांना पण हळूहळू समजायला लागलेलं आहे आणि मदत करायला पण लागलेले आहेत कितीतरी लोक. त्यामुळे असं काही नाहीये, हळूहळू बदल होत जातोय आपण. त्यामुळे कोणालाही एकालाच असं म्हणून नाही चालत.
आणि मीडियामध्ये दाखवतात का नाही, जे काही बाहेर घडते तच मीडियामध्ये दाखवतात. जरा कुठेतरी अति करत असतील, पण आता ह्या सगळ्या घटना आता नुकत्या घडलेल्या, वैष्णवीची असेल, नंतर त्या कोण डॉक्टरीणबाई त्यांची असेल, किंवा नुकतं कर्नाटकात दोन तीन घटना पाठोपाठ झाल्या, ह्या सगळ्या खरं घडलेल्या घटना आहेत. तो ती मुलगी जेमतेम आहो, लग्नाचा खर्च सुद्धा मुलाकडचे म्हणतात आम्ही केलेला होता, त्यांची परिस्थिती नाही म्हणताना. आणि असं असताना त्या मुलींना उगीच नको ते मुलावर पण हे करू नये, मुलांना पण त्रास होतो या गोष्टींचा. त्यामुळे हे दोन्ही पार्ट्याही समजून घ्यायला पाहिजे, समजलं तरच हे होणार आहे. आणि आपण म्हटल्यासारखं, हा तुम्ही म्हटले मेनली आता पुरुषांनी खूप सुधारायची गरज आहे, सुधारायला लागलेत ते, काळ बदलत चाललेला आहे. आणि तुम्ही म्हणता तसं सगळ्याला इमोशन्स महत्त्वाचे आहेत, पैसा महत्त्वाचा आहे. अहो हल्ली मुलीसुद्धा आ घर बघताना कुठलं स्थळ निवडतात, पैसेवाला मुलगाच हवा असतो त्यांना. तुम्ही जे लग्न ठरवतात का नाही त्यांच्याकडे जाऊन एकदा विचारा, बोला त्यांच्याशी, ते सांगतात कसले लोकांना काय हवं असते. हां, त्यामुळे बऱ्याच जे गोष्टी का नाही ॲक्च्युअल घडतात त्या दाखवतात. आणि काही बायका मला माहीत आहे इवन मीडियामध्ये येऊन नको नको तर दाखवतात, आणि त्याच्यामुळे काही लोकांना वाटते हे काही बरोबर आहे का असं म्हणून. त्यामुळे ह्याचं पण जरासं आपण समजून घ्यायला पाहिजे. आणि पुरुष पण बदलायला लागले ते हे मात्र तेवढं खरं, तेही बदलायला पाहिजे बदललेले नसले तर. आणि आता दोघंही इक्वल आहेत, एवढ्यासाठीच माझं म्हणणं असते प्रत्येक मुलीनं स्वतंत्र आपले पायावर उभं पाहिजे, इमोशनली स्ट्रॉंग व्हायला पाहिजे. कोणी काही म्हटलं म्हणून लगेच गेलं जीव दिला असला करता कामा नये. वेळ प्रसंग आला तर माझं मी उभं राहते ही ताकद पाहिजे. आणि ही ताकद कधी येते? शिक्षण. शिक्षण नसलं की स्किल डेव्हलप करा, काहीतरी स्किल मिळवा, आपले पायावर उभं करा. आत्तापर्यंत बायकांचं एक्सप्लॉयटेशन का झालं? आपली सेवा करायला म्हणून त्यांना का ठेवून घेतले?
आपल्या सर्वांना माहीत आहे, हे काही आता मी बोलला की त्याच्यावर नवीन व्हिडिओ होईल एवढा हे आहे. पण आता काळ बदलत चाललेला आहे, हळूहळू बदलेल आणि कोणी येऊन आपला हात धरून आपल्याला वर नेणार नाहीये, आपणच वर जायला करायला पाहिजे. त्यामुळे आपण स्त्रियाही बदलायला पाहिजे, आपण इंडिपेंडेंट व्हायला पाहिजे. सगळं फिजिकली असेल, फायनान्शियली असेल, इमोशनली असेल, समोरचा आपल्याशी कसं वागतो हे बघून तसं चांगलं. शेवटी आपलं घर, मुलं आपल्याला मोठं करायचं आहे, त्यामुळे आपण जरा समजूतदारपणानं समजून घेऊन व्यवस्थित स्वतःचं डेव्हलपमेंट करायला पाहिजे. कोणतरी येईल आपल्याला मदत करेल, आपल्याला जेवायला घालेल ही बिलकुल आशा ठेवायची नाही. माझं मी एवढं झालं का नाही सगळं जग बदलते, बघा होते. Have a good day.